नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लास्ट टाईम आम्ही तुम्हाला सांगितलं होतं, म्हणजे तुम्ही ला शेवटचा व्हिडिओ बघितला असेल की नाही माहिती नाही, पण तेव्हा ट्रेकिंगचा प्लॅन ठरला होता आणि तो जास्त पाऊस असल्याकारणाने कॅन्सल करायला लागला. तर तोच प्लॅन आता आम्ही कंटिन्यू करणार आहोत. तर आता आम्ही आलो आहे अशेरी फोर्टच्या इथे, म्हणजे आम्ही आता आहोत खडकोना गावामध्ये, जे अशेरी किल्ला आहे त्याच्या पायथ्याशी जे गाव आहे जिथून ट्रेकिंगला सुरुवात होते, तर तिथे आम्ही आता आहोत. आणि आज रविवार आहे आणि माझ्या मागची गाड्यांची गर्दी तुम्ही बघू शकता. जरा जास्तच गर्दी वाटते, पण सध्या तरी वाट मोकळी आहे. इकडनं या या समोरून इकडनं आपल्याला सुरुवात करायची आहे ट्रेकिंगला. तर इथे जास्त वेळ न घालवता आपण चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर खूप दिवसापासून इच्छा होती की ट्रेकिंग सुरुवात करायची आहे, पण वेळच मिळत नव्हता आणि वेळ मिळाला तरी एकटाच, मग काय करायचं म्हणून असं करता करता फायनली प्रणीतसोबत आज ट्रेकिंगला सुरुवात झाली आहे. तशी ही माझी ऑफिशियली पहिली ट्रेक. याच्या आधी मी कधी कोणती ट्रेक केली नाही आहे आणि बघूया आता कसं होतं. ट्रेकिंगला सुरुवात करायचं कारण हेच की थोडं फिरायला भेटतं, एक्सप्लोअर करायला मिळतं. त्याच्यामुळे जेवढं फिरता येईल तेवढं फिरायचं, एक्सप्लोअर करायचं, यासाठी आजपासून ट्रेकिंगला केली आहे सुरुवात. पहिलाच किल्ला आपला अशेरीगड आणि माझ्यासोबत प्रणीत आहे. प्रणीतने आजपर्यंत खूप साऱ्या ट्रेक्स केल्यात, म्हणजे तो याला पण जाऊन आलाय हिमालयात, हिमालयात सुद्धा जाऊन आलाय जिथे. आणि हे ज्योतिर्लिंगापैकी किती गेलं तू?
ज्योतिर्लिंगापेक्षा पंचकेदार कंप्लीट आहे.
हां हां पंचकेदार पूर्ण केलंय
आणि आता ऑगस्टमध्ये मणिमहेशला जाणार आहे, मणिमहेश कैलास.
आणि ऑगस्टमध्ये परत प्लॅन ठरलेला आहेच की मणी महेश कैलास जे आहे ते पण हिमालयातच आहे ना,
हम्म, हिमाचल प्रदेश.
हिमाचलमध्येच आहे. तिकडे प्लॅन यांचे ठरलेले आहेत. आपण पण असेच हळूहळू आजपासून सुरुवात करतोय. तर जुलैचा तिसरा आठवडा चालू आहे आणि ट्रेकिंगला आता सुरुवात करायची ही चांगली वेळ आहे, कारण की स्टार्टिंगचा जो पाऊस आहे तो पडून गेलेला असतो, थोडं तुम्हाला वातावरण पण चांगलं मिळतं आणि ट्रेक करायला उत्साह पण येतो. तर आता बघूया आपल्याला अशेरी गडावर काय काय बघायला मिळतंय ते पुढे जाऊन मी तुम्हाला सगळं दाखवणारच आहे.
जरा वेळ झाला चढतोय, पण अशी चढणीची चढाई होती आणि माझ्यासारख्या पहिल्यांदा ट्रेक करणाऱ्यासाठी हा चला थोडी विश्रांती घेतलेली आहे. आता आपण उरलेल्या ट्रेक पूर्ण करायच्या मागे लागूया. तर थोडंसंच वर राहिलाय आणि मस्त पावसाला पण सुरुवात झाली आहे. धुकं तर आहेच, पण बारीक बारीक पाऊस पण आलाय. वर जाऊन थोडासा अजून पाऊस वाढण्याची शक्यता आहे. हा
कसं वाटतंय
म्हणजे अक्षरशः हालत खराब झाले. मित्रांनो, तुम्ही ट्रेकिंग करत नसाल तर एक नक्की सांगतो का ट्रेकिंगला आजच सुरुवात करा, कारण की माझ्याप्रमाणे तुमचा पण ट्रेकिंगचा स्टॅमिना काहीच नाही आहे जर तुम्ही ट्रेकिंग करत नसाल तर. त्यामुळे सुरुवात करा, स्टॅमिना वाढवा. <laughs>
मंडळी? बघू शकता खूप जोराचा वारा सुटलाय. हा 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 एक नंबर.
तर फायनली खालून वर येताना दगडाच्या पायऱ्या होत्या, त्या चढून वर आलोय. पण आता इथे आपल्याला दगडाची चढाई करायला लागणार आहे. कोणत्याच प्रकारच्या पायऱ्या नाही आहेत, काहीच नाही आहे. दगडांचा आधार घेत घेत वर जायचंय.
पहिले त्या साईडला लोखंडी ग्रिल होत्या सेफ्टीसाठी, पण आता त्या नाही आहेत. त्यांचं जरा अवस्था बिकट झालेली आहे, त्यामुळे जरा काळजी घेऊन पुढे जावं लागतं. ते दगड चढून आपण आता वर आलोय आणि थोडा त्याच्यानंतर आता आपल्याला इथे लागल्या त्या लोखंडी पायऱ्या बनवलेल्या आहेत. पहिले इथे दगडाच्या पायऱ्या होत्या, पण त्या कालांतराने नाहीशा झाल्या, काही तुटल्यात. त्याच्यासाठी या गड्यावर जाण्यासाठी या लोखंडी पायऱ्या बनवलेल्या आहेत. इथून आपण आता वर जायचं. तर अशेरी हा किल्ला शिलाहार वंशी भोजराजाने बांधला चौदाव्या शतकात आणि त्यानंतर पंधराशे छप्पन्न रोजी तो पोर्तुगीजांनी त्याच्यावर हल्ला करून आणि ते काबीज करून घेतला हा किल्ला. हा किल्ला जहाज बांधणीसाठी जे लाकडं लागायचे त्याच्यासाठी हा भाग खूप उपयुक्त मानला जायचा आणि त्याच्यासाठी पोर्तुगीजांनी याच्यावर हल्ला करून आणि हा आपल्या ताब्यात घेतला. तर तुम्ही इथे माझ्या मागे बघू शकता की दगडावर पोर्तुगीजांनी त्यांची छाप सोडलेली आहे. अशाच अनेक गोष्टी आपल्याला वर किल्ल्यावर बघायला मिळतात. तर चढाई करताना ही मोठ्या पाण्याची टाकी लागते. तर ही टाकी दिसताना तुम्हाला एवढीच दिसत असेल. आता पावसाळ्याचा सीझन चालू आहे म्हणून ती तुम्हाला भरलेली दिसते, पण जर तुम्ही हिवाळ्यामध्ये येताय म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरच्या याच्यामध्ये येताय तर तुम्हाला पूर्ण आतमध्ये अशी खोल आहे ती टाकी आणि तेव्हा तुम्ही इथलं पाणी पिऊ शकता, पिण्यायोग्य असतं. पण आता ही पूर्ण भरलेली आहे आणि आता आपण त्यातलं पाणी पिऊ शकत नाही, कारण की वरून ते पूर्ण मातीचं पाणी झालेलं आहे. तर ही टाकी वर चढतानाच आपल्याला लागते. वर सुद्धा टाक्या आहेत, त्या पण आपण बघणार आहेत. पण ही टाकी खूपच जास्त खोल आहे.
तर माझ्या मागे तुम्ही बघू शकता की गडावर आपल्याला एक गुहा लागते आणि त्या गुहेमध्ये मातेचं मंदिर आहे. आणि त्याच्याच थोडं साईडला तुम्ही इथे बघाल तर इथे तोफा ठेवलेल्या आहेत. तर या तोफा आधी इथे पडीक स्थितीमध्ये होता, पण जे गड संवर्धनसाठी इथे येतात त्यांनी हे सगळं बनवलेलं आहे आणि या तोफा त्याच्यावर ठेवलेल्या आहेत. या रस्त्याने आम्ही आलो, पण तुम्ही बघू शकता का इकडे रस्ता काहीच दिसत नाहीये, कारण की पूर्ण धुक्याने भरलेला आहे. आणि या पावसामध्ये जर तुम्ही अशेरी येताय तर तुम्हाला अशाच प्रकारचं धुकं बघायला मिळेल. तर इथे तुम्ही आता माझ्या मागे बघू शकता की पाण्याच्या टाक्या आहेत ज्या गडावर होत्या, पण आता पाऊस कंटिन्यू पडत असल्यामुळे त्या टाक्या पूर्णपणे भरलेल्या आहेत. त्या आता दिसताना पण व्यवस्थित दिसत नाहीयेत, पूर्ण भरलेल्या आहेत. जर तुम्ही नोव्हेंबर डिसेंबरच्या काळात येताय तर त्या तुम्हाला बघायला मिळतील व्यवस्थित, पण आता त्या पूर्ण भरल्यात. आणि या साईडला वर एक तळं पण आहे, ते पण आता पूर्ण भरलेलं आहे. या साईडला पण तुम्ही बघू शकता माझ्या की एक मोठं तळं आहे, ते तुम्ही बघू शकता इकडे या साईडला, ते देखील पूर्ण पाण्याने भरलेलं आहे.
तर तुम्ही बघितलं की अशेरी गडावर आपल्याला काय काय बघायला मिळालं. तिथे एक वर गडावर गुहा आहे, त्याच्यामध्ये मातेचं मंदिर आहे. त्याच साईडला तीन तोफा ठेवलेल्या आहेत, ज्या आधी म्हणजे काही वर्षापूर्वी त्या पडीक स्थितीमध्ये होता, त्या आजूबाजूला पडलेल्या होत्या, पण गड संवर्धन करणाऱ्यांनी त्या व्यवस्थित तिथे रचून ठेवलेल्या आहेत. त्या खूप छान छान प्रकारे आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर वर आपण गेल्यानंतर आपल्याला पाण्याचे कुंड म्हणजे पाण्याच्या टाक्या आहेत, त्या आपण बघितल्या, पण त्या आपल्याला एवढ्या व्यवस्थित बघायला नाही मिळाल्या, कारण की आता पाऊस असल्या कारणाने ते पूर्ण भरलेलं आहे, त्याच्यामुळे ते आपल्याला व्यवस्थित बघायला नाही मिळालेलं. काही अजून काही भाग आहे तो मी तुम्हाला व्यवस्थित दाखवू शकलो नाही, कारण की वड वर गडावर धुकं आणि पाऊस खूप जास्त होता, त्यामुळे ते चांगल्या पद्धतीने मला दाखवायला जमलं नाही. आणि माझी ही पहिलीच ट्रेक होती, खूप छान ट्रेक होती. स्टार्टिंगला थोडंसं जरा सवय नसल्या कारणाने मला चढायला थोडा त्रास झाला, पण वर गेल्यानंतर म्हणजे एवढं चढून आणि वर गेल्यानंतर जे दृश्य बघायला मिळालं ते अतिशय सुंदर होतं. मी तर म्हणेन की या पावसाळ्यामध्ये अशेरीगड तुम्हीसुद्धा एकदा एक ट्रेक नक्की करा. जर तुम्ही मुंबईवरून इकडे येताय तर ठाण्यापासून अशेरीगड तुम्हाला ब्याऐंशी किलोमीटर आहे आणि जर तुम्ही ट्रेनने पालघरपर्यंत येऊन आणि पालघरपासून जर इकडे येताय तर ट्रेनने तुम्हाला पहिले पालघरला येऊन आणि पालघरपासून हे तीस किलोमीटर आहे, तर पालघरपासून तुम्हाला प्रायव्हेट व्हेकल टमटम वगैरे असं मिळेल, त्यामुळे तुम्ही त्याच्याने सुद्धा येऊ शकता किंवा स्वतःची बाईक वगैरे घेऊन सुद्धा तुम्ही येऊ शकता. तर चला हा व्हिडिओ आपण आता इथेच एंड करतोय. आणि ज्यांनी ज्यांनी अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल त्यांच्यासाठी की सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुम्हाला पण ट्रेक करायची इच्छा असेल तर लाईक आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर नक्की करा. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.